काय सांगणार सर, आज जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांची सहकारी पतसंस्था यांची जी ते आज सर्वसाधारण सभा झालेली, याबद्दल काय सांगणार?
अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी 42वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झालेली आहे. या सभेसाठी प्रामुख्याने खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब उपस्थित राहिले. त्यानंतर आमदार अनुराधाताई अतुलजी चव्हाण ह्या सुद्धा त्यांनी दूरध्वनीवरून त्यांनी फोनद्वारे शुभेच्छा संदेश दिला. त्यानंतर शिक्षक आमदार विक्रमजी काळे यांनी सुद्धा शुभेच्छा संदेश त्यांनी या ठिकाणी मोबाईलवरून दिलेला आहे. या सभेमध्ये आम्ही मयत जे सभासद आहेत त्यांच्या कुटुंबियांना 12 लाख रुपये रक्कम आम्ही दोन मयत सभासदांना 12 लाख रुपये रक्कम आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर गुणवंत शिक्षक सभासदांचे पाल्य त्यांचा आम्ही जवळपास सर्व जे काही आहेत 10वी, 12वी, MBBS, engineering यामध्ये ज्यांना मिळालेला आहे प्रवेश त्यांना आम्ही पूर्णपणे गुणवंत सभासद पाल्यांचा सत्कार केलेला आहे. त्यानंतर आम्ही प्रत्येक फुलंब्री आणि संभाजीनगर तालुक्यातून जे गुणवंत शिक्षक आहे, आदर्श शिक्षक, कारण जिल्हा परिषदेचा पुरस्कार होताना फक्त त्याला तालुक्यातून एक देतात, पण आम्ही केंद्रातून एक पुरस्कार देऊन सर्व शिक्षक सभासदांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही सर्व संचालक मंडळाने, पतसंस्थेने या ठिकाणी केलेला आहे. त्यासोबतच आदर्श शाळा सुद्धा आम्ही प्रत्येक केंद्रातून एक शाळा, हे जिल्हा परिषद पुरस्कार देत नाही, पण आम्ही हा पुरस्कार दिला आणि जिल्हा परिषदेच्या प्रत्येक केंद्रातून दोन्ही तालुक्यातून आमचं जे कार्यक्षेत्र आहे त्या तालुक्यातून आम्ही प्रत्येक शाळेला सुद्धा पुरस्कार दिलेला आहे. सोबतच वर्षभरामध्ये जे सेवानिवृत्त झाले, सेवानिवृत्तांचा सत्कार जिल्हा परिषदेनं करणं क्रमप्राप्त होतं, परंतु सेवानिवृत्तांचा सत्कार जिल्हा परिषद करत नाही एवढी वर्ष सेवा होऊन. आम्ही जे शिक्षक पतसंस्थेचे सभासद आहेत त्यांचाही आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सत्कार केलेला आहे. त्यानंतर सर्व कार्यक्रम अत्यंत हसीखेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर या सभेमध्ये आता द्वितीय सत्रामध्ये आम्ही मागील सभेच्या वार्षिक इतिवृत्तांत जो आहे, इतिवृत्तांत, त्या इतिवृत्तांताला आम्ही मान्यता घेणार आहोत. उद्या लगेच आम्ही आमचा नफा सभासदांच्या खाती डिव्हिडंड 7% आम्ही सभासदांच्या खाती वर्ग करणार आहोत. त्यानंतर आता या सभेमध्ये आता आमची कर्ज मर्यादा जी आहे ती 23 लाख आहे. या 23 लाख कर्ज मर्यादेवरून आम्ही आता कर्ज मर्यादा 1 लाखाने वाढून 24 लाख करत आहोत. त्यासोबतच आमची शेअर्स मर्यादा जी होती ती शेअर्स मर्यादा 1200 होती, त्याच्यावरून संस्थेचं हित व्हावं आणि भाग भांडवल वाढवलं जावं या दृष्टीने आम्ही आता शेअर्स मर्यादा 2000 करत आहोत. असे चांगले ठराव या ठिकाणी सभेमध्ये पारित होणार आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. सभा अत्यंत अशी खेळीच्या वातावरणात पतसंस्थेमध्ये सभासदांचं हित जास्तीत जास्त पाहिलं जाऊन पुढे भविष्यामध्ये अधिक अधिक कर्ज मर्यादा आणि कमीत कमी व्याजदर यावर आमचा अधिक भर राहील. या सोसायटीमध्ये आमच्या पतसंस्थेमध्ये आम्ही सर्व सॉफ्टवेअर अपडेट केलेलं आहे. सॉफ्टवेअरद्वारे आम्ही पूर्णपणे मेसेजिंग, सर्व अपडेट, आर्थिक व्यवहार पूर्ण सॉफ्टवेअरद्वारे होतो. सभासदांना व्हॉट्सअप मेसेजद्वारे त्यांना सर्व परीने त्या ठिकाणी त्यांना मेसेज, अद्ययावत सर्व बाबी पतसंस्थेच्या ह्या कळवल्या जातात. त्यानंतर पतसंस्था अत्यंत अद्ययावत छानशी पद्धत जी आहे आपली पतसंस्था, ती पूर्णपणे रंगरंगोटी, पूर्ण छानपैकी बिल्डिंग आहे. त्यानंतर पतसंस्थेला आपल्या दरवर्षी एक 8 लाख उत्पन्न सुद्धा आपल्या पतसंस्थेला भाड्यामधून आपल्याला मिळतंय. म्हणजे पतसंस्था पूर्ण आपण आणि आपले 2 कर्मचारी सुद्धा जे ते आपण मानधन तत्वावर ठेवलेले आहे. इतर पतसंस्थामध्ये पूर्ण वेतनावर देतात, आम्ही कर्मचाऱ्यांच्या वेतनावर अजिबात जास्त खर्च करत नाही. आम्ही फक्त मानधनावर कर्मचारी ठेवलेले. अशा पद्धतीने जास्तीत जास्त बचत पतसंस्थेची होईल आणि सभासदांचं हित जोपासलं जाईल अशा पद्धतीने आपली पतसंस्था कार्य करते.
शिक्षक आहेत जिल्हा परिषदमध्ये, जिल्हा
आपल्या सभासद 1100, आपल्या तालुक्यामधले जेवढे आहेत त्यापैकी फक्त 200-300 सोडले तर आपले जवळपास 1100 सभासद या ठिकाणी आपले सभासद आहेत.
किती मेंबर आहेत?
सभासदामध्ये काही विरोधक आहेत का?
आता संघटना आहे, पॅनल आहे, सहकार आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या विरोधी संघटना आहेत. 3 पॅनल पतसंस्थेला होते म्हणजे विरोधी संघटनेचे या ठिकाणी आहेतच. माझं नाव संतोष ताठे, चेअरमन, शिक्षक पतसंस्था Chhatrapati Sambhajinagar. Vice chairman doctor Vijay Dhakare vice chairman आहेत. सचिव देवानंद सुरडकर हे आहेत. आपल्या सर्वांचे धन्यवाद या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल.
यादव, मदन वास्तवले सर, जाधव मॅडमला विनंती आहे की आपण हा सदरणीय तानाजी लांडे सर, या शाळेच्या आदर्श शिक्षिका तानाजी लांडे सर. त्यानंतर मॅडम, आधी यादव मॅडम, रेखा मोरे. रेखा मोरे मॅडम. त्यानंतर अनिता सोनवणे मॅडम, बाबरा केंद्र हिवरा शाळा मॅडम हळू. मिलिंद मोहिनी शाळेचे शैक्षणिक आणि सामाजिक कार्य या. त्यानंतर मोहन आपणास विनंती असेल की आपण येऊन लक्ष्मण सर, आपल्याला विनंती आहे. त्यानंतर चला लवकर लवकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.